तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू आधुनिक फार्मच्या माध्यमातून अ, शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलाखती व मार्गदर्शन मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपल्या ऑर्गॅनिक फार्मिंगच्या माध्यमातून अ, आपण यांना गांडूळ खत बेड आणि गांडूळ कल्चर पण दिलेलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवलं. तर आपण जाणून घेऊ. तर तुमचं पूर्ण नाव काय भाऊ?
मदन नाना पतंगे.
बरं, तर मला सांगा, अ, हे तुम्ही आमच्या फार्मवर गांडूळ खत बेड पाहिलं तर तुमच्या मनात असं पहिल्यापासूनच होतं का की गांडूळ खत करायचं आपल्याला?
नाही, पहिल्यापासून होतं बरं, त्याची माहिती नव्हती, काही नव्हती.
हां.
तुमचा प्रकल्प पाहिल्यानंतर आमच्या लक्षात आलं तुम कारण तुमच्याकडून आम्ही हळदीला श- आणलं होतं ना.
हां, गांडूळ खत.
गांडूळ खत आणलं होतं आणि हे हे मल्टी मल्टीप्लाय आहे जे प्रोडक्ट, त्याच्यासोबत त्याचा रिझल्ट चांगला आला आम्हाला.
हां.
दरवर्षीपेक्षा हळदी हळदीला खत कमी लागलं, रासायनिक खत टाकायचं कामच नाही पडलं समजा.
बरं बरं. ते मल्टीप्लायर काय आहे बरं तुमचं?
हां.
म्हणजे तुम्ही मिक्स करून माझ्याकडं माझ्याकडून गांडूळ खत तुम्ही नेलं आणि टाकलं, तर याचा प्रयोग कसा केला गांडूळ खतामध्ये तुम्ही?
हो. हे गा गांडूळ खतामध्ये एकरी दो एका डोसला एकरी दोन किलो टाकलं.
हां.
एका डोसला समजा आणि हळदीला तीन डोस टाकले, तीन डोसला म्हणजे सहा किलो टाकलं आणि याची द- नंतर तीन किलो ड्रिचिंग केली, म्हणजे सहा आणि तीन नऊ किलो हे वापरलं.
हां.
आणि तुमचं आपण समजा गांडूळ पा गांडूळ खत जवळपास अं, समजा तीन तीन क्विंटल हो, ती तीन क्विंटल वापरलं गांडूळ खत.
हां, हळदीला ना?
हां, हळदीला.
बरं बरं. तर हां.
रासायनिक खताची गरजच नाही पडली समजा, तर याचा रिझल्ट चांगला आला.
बरं.
समजा मग नंतर विचार केला बा विक तुमच्याकडून तुमच्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म विकत आणण्यापेक्षा तुम्ही म्हणले, तुम्ही सल्ला दिली बा तुम्ही स्वतः करा.
हो ना.
मग त्याच्यामुळे स्वतः बेड वगैरे तुमचं तुमच्याकडून घेतलं आणि स्वतःच त्याची म्हणजे आता आता तर केलं म्हणजे अजून अडीच महिने लागतात ना.
हो ना.
अडीच महिन्याला आपल्याला हळदीला काम येते नंतर, विकत घ्यायचं काम नाही बाहेरून.
बरोबर. बरं.
आणि हे प्रोडक्टचं आणि त्याचं कॉम्बिनेशन इतकं जबरदस्त आहे हळदीला. अं, कोणता रोग नाही, कोणते कीट टाकायचं काम नाही किंवा डी ए पी कोणतं म्हणजे भारीचं खत वापरायचं कामच नाही, रासायनिक खत वापरायचं कामच नाही समजा.
बरं. बरं. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> यांनी आपल्याकडून गांडूळ खत नेलं आणि त्यावेळेस आपण आपला एक उद्देश असते की आपल्याकडून नेण्यापेक्षा शेतकऱ्यांनी पण करावं, यासाठी आपण यांना यांनी आपल्याला गांडूळ खत प्रकल्पाचं मार्गदर्शन विचारलं आणि <clears throat> आपण यांना पूर्ण माहिती सांगली. आपल्याला फक्त माहीत नव्हते यांच्या यांनी कसा प्रयोग, त्यांनी सांगलं होतं की मिक्स करून हळदीला यांची हळद पण चांगली आहे, रिझल्ट पण प्रत्येक शेतीमध्ये. हे मल्टीप्लायर तुम्ही वापरता आहे की नाही?
हो, तर हे कोणाला जर मल्टीप्लाय पाहिजे असेल त्र्याहत्तर पाचशे एकाहत्तर डबल झिरो दोन या नंबरवर कॉल करा, तुम्हाला घरपोच भेटून जाईल.
हं. बरं. तर <clears throat> शेतकरी मित्रांनो, यांनी आता हे एक गांडूळ खत बेड लावलेलं आहे सध्या आणि आणखीन आपल्याला किती बेड करायची इच्छा आहे?
आपल्याला अजून दोन बेड बेड दो दोन बेड टाकायचे, टोटल तीन बेड टाकायचे.
हं.
आणि तीन बेड म्हणजे चालू चालूमध्ये तुमच्या सर्व रानाला पुरतात आहे की नाही?
हां, हो, म्हणजे आपण यावर्षी गव्हाला आणि हळदीला रिझल्ट घेतला, आता पुढच्या वर्षी आपल्याला सोयाबीन, हरभरा, म्हणजे टोटल पिकाला म्हणजे रासायनिक खत वापरायचंच नाही आता.
बरं. हं. हं. आणि याच्यामुळे तुम्हाला रिझल्ट चांगला मिळाला आहे की नाही?
हां, रिझल्ट चांगला मिळाला, जमीन नरम राहिली, पुन्हा जमीन गांडुळाची संख्या वाढायली.
बरं. हं, असं आहे की नाही?
हां,
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो,
विशेष म्हणजे जमिनीची पोत सुधारायली.
या प्रोडक्टमुळं का?
हां, या प्रोडक्टमुळे आणि गांडूळ दोन्हीच्या कॉम्बिनेशनमुळे.
हो. शेतकरी मित्रांनो, हा गांडूळ कल्चर तुम्हाला दाखवतो.
हे गांडूळ गांडूळ कल्चर पहा.
दाखवा, खाली आहे. हे आपण गांडूळ कल्चर आणलेलं आहे आणि हा बेड आपण यांना दिलेला आहे कमी खर्चात. आणि यांनी बघू शकता कमी खर्चामध्ये कसं हे स्ट्रक्चर उभारलेलं आहे. जास्त मेहनत नाही, म्हणजे जास्त कोणता शेड वगैरे नाही. हे अशा प्रकारे हवा सावली केली की हे करू शकतात. तर आपल्याकडं हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, याच्याकडे हे जनावर आहेत आणि हे इथं शेण. हा, बरं.
गिरगाय आता.
तर तुम्हाला असं का वाटलं की बा एकदम जा असं जर शेण टाकलं शेतामध्ये तर ते चांगलं राहील का गा गांडूळ खत तुम्ही?
हम्म. हे असं शेण टाकल्यानंतर जे आपण प- पिकाला हळद वगैरे लावली की त्याला हुमणी अळी लागायली, त्याच्यावर प्रक्रिया केली म्हणजे गांडूळ गा गांडूळ गांडुळाची जी विष्ठा राहते त्याच्यामुळे एक तर जमीन नरम राहिली आणि आपण ते गांडूळ खत तयार झाले शेतात टाकल्यावर आपल्या गांडुळाची गांडुळाची संख्या वाढाली.
हं. हां. हं.
आणि हे जे मल्टीप्रायचे प्रोडक्ट आहे हे हे सतत आपल्या वावरात टाकल्यामुळे जमीन स- भुसभुशीत होते, याच्यामुळे गांडुळाची संख्या वाढते.
हं. बरं.
हे जैविकच आहे आणि या दोन्हीचं कॉम्बिनेशन जर टाकलं तर एकदम जबरदस्त पिकाला रिझल्ट यायला.
हं. बरं बरं.
कारण आपण स्वतः वापरलं, आपलं एक हळदीचा प्लॉट तुम्ही पाहिला होता ना, आता समजा काढायला आली, त्याच्यामुळे आपण स्वतःच अं, म्हणजे की बुवा हे प्रोडक्ट बाहेरून कंपनीचं आहे आणि हे आपलं म्हणजे विकत घ्यायचं कामच नाही, आपल्या सगळं घरचंच.
हो ना, हो ना. हो ना. बरं. तर शेतकरी मित्रांनो, जितका शेतीवर कमी खर्च कस करसाल तेवढा फायदा राहील आणि काय नवीन करता येईल हे तुम्ही आजमावू शकता. यांनी आपल्याकडून गांडूळ खत नेऊन नेलं आणि हे आपल्यापेक्षा यांना अनुभव शेतीमधला जास्त आहे <clears throat> आणि त्याचं महत्त्व यांना कळालं. आणि तुम्ही कमी म्हणजे कमी एकरमध्ये पहिल्यांदा आपल्याकडून नेऊन गांडूळ खत आणि हे औषध टाकून बघलं होतं ना तुमचं?
हो, ए- एकरमध्ये जा- वापरलं होतं.
हां, मग तर
गव्हाला समजा गव्हाला गव्हाला समजा हळदीला आपण रिझल्ट घेतला एकरला, गव्हाला आपण तीन एकरला सुद्धा वापरलं.
हां. हां. बरं बरं.
म्हणजे रासायनिक खताचं कामच नाही पडलं आपल्याला.
बरं. तर शेतकरी मी
कोणतीही समजा आपण जे सुरुवातीला हळदीला एकोणीस एकोणीस किंवा झिरो बावन्न चौ बारा एकसष्ट झिरो जे खतं सोडतो ना, ते काही कामच नाही पडले याच्यात.
हां. हं.
त्याच्या तीन दिवसामध्ये पूर्ण होऊन गेली हळद.
बरं बरं.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी खर्च करण्याचा प्रयत्न करा. तर आता आपलं गांडूळ कल्चर तुम्ही टाका बेडवर टाक. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, हे गांडूळ कल्चर आहे. सर्व बाजूनी जरा जरा टाकत राहिलं आणि पाणी टाकत राहिलं की गांडूळ आपलं कार्य खाण्याचं सुरू करतात. आणि <clears throat> हे आपल्या स्वयंभू आधुनिक फार्मच्या माध्यमातून आपल्याकडे आसिन्ना फेटडी या जातीचे गांडूळ आहेत आणि त्यांचं कार्य सर्व प्राण्यामध्ये म्हणण्यापेक्षा आता चोवीस घंटे हे कार्य चालूच राहते यायचं. त्याच्यामुळं हे कार्य थांबतच नाही, त्यामुळे त्यांना आराम असं नाही की आ कधी तयार होईल काय होईल असा विषय नाही इथं. फक्त इथं विषय आहे फक्त टाकण्याचा आणि थोडं पाणी पाणी टाकण्यात राहणे. आणि याला गूळ आणि बेसन याचं पाणी जर टाकत राहिलं तर नक्की आता त्यांना पण शेण खाण्यास आवडते, कारण आपण शिळी भाकर शिळी चपाती खाऊ शकत नाही, मग त्यासाठी आपल्याला
गाव गावरानी गायचं किंवा गिरगायचं जर शेण शेण असेल तुमच्याकडं तर त्याचा अजून चांगला रिझल्ट आहे, कारण आपल्याकडे गिरगाय आहेत ना.
हां बरं, हो ना. तर शेतकरी मित्रांनो, यांचा अनुभव शेतीमधला फार दांडगा आहे आणि त्याच्यासाठीच मी आणि युवा तरुण जर असे नवनवीन प्रयोग करून शेतीमध्ये उतरत असतील तर आणखीन <clears throat> शेती या व्यवसायामध्ये प्रगती होईल आणि आपला तोच उद्देश आहे. कारण यांनी आपल्याकडून गांडूळ खत नेलं आणि आपण पण चांगले की बुवा तुम्ही स्वतः तयार करा आणि तुमचे पण पैसे वाचतील, हा आपला उद्देश आहे. आपला उद्देश म्हणजे निव्वळ पैसा कमवणेही नाही, तर कसं कमीत कमी खर्चामध्ये नियोजन करता येईल यासाठी पण हे नियोजन आहे. आणि यांच्याकडे दुसरा पण प्रयोग आहे आम्ही करणार आहोत, तो म्हणजे रेसिड्यू फ्री फार्मिंग. ते तरुणांसाठी खास एक शेतीमध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान जे आपण आणणार आहोत त्याचा पण तुम्हाला फायदा होईल. त्यासाठी व्हिडिओ आपली पाहत राहा आणि तुम्हाला माहिती आम्ही शेवटपर्यंत देत राहू. तर बघू शकता हे मल्टीप्लायर हे जे सॉईल फर्टिलायझर आहे त्याचा पण रिझल्ट खास आहे. आणि इकडं बघू शकता, इकडे यांनी आता हे बेसन पाणी बेसन पाणी आणि गूळ पाणी केलेलं आहे. आता हे एका घंट्यापासून मुरून ठेवलं आणि आता हे आपल्या गांडूळ खत बेडवर टाकणार आहेत. तर हे असं टाकीमध्ये टाकून बकेटीमध्ये पाणी घ्यायचं, असं अशा प्रकारे हलवून ते पूर्ण मिक्स करून, कारण ते जे बेसन पीठ आहे आणि गूळ सगळं पहिलेच मिक्स करून त्याचं पाणी केलेलं होतं. आणि आता हे अशा प्रकारे आपण गांडूळ खत बेडवर शिंपडायचं आणि त्यामुळं गांडूळ शेणखत बारीक करण्यासाठी कार्य सुरू करतात. तर नक्की जर कुणाला गांडूळ खत बेड मल्टीप्लायर हे लागत असेल तर नक्की वर दिलेल्या स्क्रीनवर कॉल करा आणि नवनवीन नवतरुणांनी या व्यवसायामध्ये यावे ही विनंती. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा, फेसबुक पेजला फॉलो करा. जय जवान जय किसान.